बेळगाव मुद्द्यावरून संजय राऊत यांनी मुख्यमंत्री यांच्याकडे मागितला हा पुरावा, म्हणाले तो तर वादग्रस्त इलाका. मुंबई, अठरा जानेवारी दोन हजार चोवीस. राज्याच्या राजकारणात पुन्हा बेळगावी सूर आलापण्यात आलेला आहे. राज्याच्या स्थापनेपासून बेळगाव हा मराठी अस्मितेचा विषय राहिलेला आहे. बेळगाव भागातील मराठी भाषिकांवर कन्नडिगांकडून करण्यात येणाऱ्या अत्याचाराविरोधात अनेकदा आंदोलने झाली. आता हाच नेमका धागा पकडून खासदार संजय राऊत यांनी मुख्यमंत्री eknathshinde यांच्यावर निशाणा साधलाय. राज्याचे जे सध्याचे मुख्यमंत्री आहेत ते दावा करतायत की मी बेळगावच्या जेलमध्ये होतो, बोलत होते. बेळगाव तुरुंगात असेल तर अजूनही तसा पुरावा आलेला नाही, तर ते जेलमध्ये होते, लाठीकाठी खाल्ली असेल तर त्यांनी या प्रश्नावर तोंड उघडायला पाहिजे, अशी कोपरखळीत राऊत यांनी मारली. बेळगाव हा वादग्रस्त इलाका आहे, तो ना कर्नाटकचा आहे ना महाराष्ट्राचा, अशी स्थिती आहे, असं संजय राऊत म्हणाले. सर्वोच्च न्यायालयात हे प्रकरण आहे असे त्यांनी स्पष्ट केले. शिवसेनेने बेळगाव महाराष्ट्रात सामील करण्याची आग्रही भूमिका अनेकदा घेतली. आता शिवसेनेत असलेल्या आणि नसलेल्या अनेकांना गनिमी कावा करत बेळगावमध्ये आंदोलन पेटते ठेवले. मराठी अस्मिता जागृत ठेवली. आता पक्ष फुटल्यानंतर बेळगाव प्रश्नावर एकमेकांवर निशाणा साधण्यात येत आहे.
राजन साळवी हे शिवसेनेचे उपनेते आहेत, आमदार आहेत, अनेक वर्ष निष्ठेने राहिलेले आहेत. त्यांच्यावर दबाव येतोय, जर तुम्ही आला नाहीत आमच्याबरोबर तर तुमच्यावरती अशा प्रकारच्या धाडी घालू आणि तुम्हाला अटक करू. पण राजन साळवी म्हणाले मला अटक केली तरी चालेल, पण मी शिवसेना सोडणार नाही. रवींद्र वायकर यांच्यावरती अशा प्रकारचा दबाव तंत्र सुरू आहे. सूरज चव्हाण त्या दबाव तंत्रातून गेलेले आहे. शिवसेनेतल्या अन्य काही लोकांवर दबाव सुरू आहे. पण लक्षात ठेवा, दिवस बदलणार आहेत. तेव्हा आज ज्या खोट्या कारवाया करण्यासाठी हात पुढे झालेले आहेत ना, त्याच हातामध्ये बेड्या पडल्याशिवाय राहणार नाही.
बेळ- बेळगावच्या संदर्भात एक महत्वाचा प्रश्न आहे.
हिंदी.
काल बेळगावचे मुख्य काल कर्नाटकचे मुख्यमंत्री बेळगावात होते आणि बेळगावात पत्रकारांशी बोलताना असं विधान केलंय की महाराष्ट्र सरकारने त्यांच्या योजना या महाराष्ट्रात राबवाव्यात, बेळगावात अधिकाऱ्यांनी येऊ देखील नये, महाराष्ट्राच्या कोणी कोणती योजना राबवू नये.
बेळगाव हा वादग्रस्त इलाका आहे, तो ना महा तो कर्नाटकचा ना महाराष्ट्राचा, अशी ती स्थिती आहे. सर्वोच्च न्यायालयात प्रकरण आहे. राज्याचे जे सध्याचे मुख्यमंत्री आहेत ते दावा करतात मी बेळगावच्या आंदोलनात जेलमध्ये होतो. अजूनपर्यंत ते जेलमध्ये असल्याचा पुरावा समोर आला नाही. जर त्यांनी बेळगाव प्रश्नावर एक जरी लाठी काठी खाल्ली असेल तर त्यांनी या प्रश्नावर आपलं तोंड उघडायला पाहिजे. उघडू द्या, मग आम्ही बघू.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.